उजनी पात्रात बोट बुडाली. भीमा नदी पात्रातील घटना. कुगाव ते कळाशी दरम्यान नदीत बुडाली बोट. एकाने पोहत पोहत जीव वाचवला. उजनी धरण पात्रात सायंकाळच्या दरम्यान वादळी वाऱ्यात सोलापूर जिल्ह्यातील करमाळा तालुक्यातून कुगावहून पुणे जिल्ह्यातील इंदापूर तालुक्यातील कळाशीला जाणारी प्रवासी वाहतूक करणारी बोट लाँच बुडालेली असून यात 7 जण बेपत्ता झाल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. यातील एकाने पोहत आपला जीव वाचवलेला आहे. कळाशी गावच्या हद्दीत उजनी पात्रात इनामदार वाड्याच्या नजीक ही घटना घडल्याची माहिती मिळत आहे. या प्रवासी वाहतूक करणाऱ्या बोटीमध्ये एकूण 3 पुरुष, 2 महिला, 2 लहान मुली असे प्रवासी आणि एक बोट चालक एकूण 8 जण प्रवास करत होते. त्यापैकी राहुल डोंगरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोहत कळाशी, तालुका इंदापूर या ठिकाणी आले. दरम्यान डोंगरे हे बोट पलटी झालेल्या ठिकाणापासून पोहत कळाशीच्या दिशेने आले. गाळात रुतल्यानंतर त्यांना स्थानिक नागरिकांनी पाहून बाहेर काढल्याने ते सुखरूप वाचले. सायंकाळच्या दरम्यान मोठ्या प्रमाणात वादळी वारे आणि पावसाने हजेरी लावल्याने या वादळी वाऱ्याच्या वेगाने आणि पाण्याच्या लाटांनी ही बोट पलटी झाली असा अंदाज आहे. घटना समजताच बचाव कार्यासाठी महसूल पोलीस प्रशासन आणि स्थानिक ग्रामस्थ शोधकार्य रात्री उशिरापर्यंत करत होते. दरम्यान घटनास्थळी माजी राज्यमंत्री आमदार दत्तात्रय भरणे, जिल्हा बँकेचे जे संचालक अप्पासाहेब जगदाळे यांनी भेट दिली. दरम्यान बारामतीचे उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर सुदर्शन राठोड, इंदापूरचे पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे यांच्यासह पोलीस प्रशासन देखील या ठिकाणी शोधकार्य करीत आहे.